नमस्कार, आज आहे गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर हा बॅकड्रॉप आपण यूज करणार आहे मॅटर्निटी फोटोशूटसाठी आणि हे दोन लाईट यूज करणार आहेत. तर हा एकशे पस्तीस सेंटीमीटरचा सॉफ्ट बॉक्स आहे, तो आपण यूज करणार आहे. आणि दुसरा आहे हा गोडॉक्सचा ऑक्टा, हा आहे ऐंशी सेंटीमीटरचा. क्लायंट येतीलच, मग आपण MaternityPhotoshoot स्टार्ट करू. तर ते शूट कसं होईल हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे.
Five minutes later.
पण क्लायंटला वेळ दिली होती, ती वेळ निघून गेलेली आहे. बहुतेक पावसामुळे उशीर झाला असू शकतो. तर क्लायंट आता येतीलच, मग आपण फोटोशूट स्टार्ट करूया.
Twenty minutes later.
तर असं झालं आजचं फोटोशूट. गणेश चतुर्थीच्या निमित्ताने आम्हाला हा प्रवास टिपण्याची संधी मिळाली. हाच बाप्पाचा आशीर्वाद आमच्यासाठी आहे. तर तुम्हाला पण गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा.